पहिला सोमवार आणि बेलाच्या झाडाची पूजा केली. मळ्यात मोठं असं बेलाचं झाड आहे. तिथं बेलाच्या झाडाखालचं गवत काढलं. गवत वाळलेलंच होतं औषधामुळं, पण जे वाळलेलं गवत आहे ते बाजूला केलं. पालापाचोळा तिथला सगळा काढून टाकला आणि झाडाच्या खोडाभोवती असं गोल सगळं स्वच्छ केलं. जे वाळलेलं गवत होतं मळ्यातलं, म्हणजे सीताफळाच्या बागातलं, तेही जाळलेलं आहे. आता बेलाच्या झाडाच्या खोडाजवळचं जे गोल भाग आहे तो सगळा स्वच्छ केला, पालापाचोळा काढला. आता बादली आणलेली आहे जवळच्या वस्तीवरून आणि पाणी काढलेलं आहे. आता थोडंसं शेण नेलं होतं, त्याचा थोडं पाण्यात घालून बेलाच्या झाडाच्या खोडाभोवती सडा टाकला. आता मळ्यात ज्या 2 ते 3 खोल्या आहे त्याची चावी न्यायचं लक्षात नव्हते. तिथं बादली सगळं आहे. मग शेजारच्या वस्ती आहे तिथून बादली आणली. त्याच्यात दावं नव्हतं, मग तिथूनच साडीचं हे दावं आणलं आणि मग पाणी काढून सडा टाकला. थोडंसं शेण कमीच पडलं, पण कमी शेणातही एकदम व्यवस्थित असं बेलाच्या झाडाखालचं एकदम स्वच्छ आणि छान असं दिसत होतं. थोडासा अजून थोडं जास्त असं तिथलं पालापाचोळा आणि जे थोडंसं गवत होतं वाळलेलं ते खोडं सगळे काढले आणि एकदम छान स्वच्छ असं बेलाच्या खोडाभोवती झाडाच्या खाली सगळं स्वच्छ केलं. त्यानंतर पूजाचं सगळं सामान नेलं होतं. आता बेलाच्या झाडाला एकही किडीचं पान नव्हतं, सगळे अखंड असे पानं होते. पण आज सोमवार असल्यामुळे तोडता आलं नाही. बेलाच्या झाडाखालीच पार्थिव शिवलिंग बनवलं आणि त्याची पूजा केली. आता सोमवारच्या दिवशी असं म्हणतात की बेलाच्या झाडाखाली तुपाच्या जोडवाती फुलवाती जाळावा. त्याही मी तुपाच्या फुलवाती बनवून नेल्या होत्या. आता हे शिवलिंग बनवून घेतलेलं आहे. आता पूजाचं जेवढं शक्य होईल तेवढं सामान नेलं, म्हणजे फुलं, पानं, बेलाचे पानं. सगळ्यात आधी पूजेच्या आधी दिवा लावून घेतलेला आहे. तुपाचा फुलवातीचा दिवा लावलेला आहे. या ठिकाणी थोडीशी माती वल्ली केली, वल्ली झालेलीच होती, सडा टाकला, पाणी शिंपडलं. त्यामुळे त्या ठिकाणी थोडासा जलधारा न बनवता फक्त लिंगाचा शिवलिंग बनवलं.
पाणी, दूध, पाणी असा अभिषेक घातला. आता पाण्याची बॉटलही नेलती, बाटलीमध्ये थोडंसं दूध नेलतं. आधी पाणी, दूध आणि पुन्हा पाणी असा अभिषेक झाला. त्यानंतर फुलं नेले होते काही, ते फुलंही वाहिले. बेलाचे पानं नेलं होतं. आता बेलाचं इतकं मोठं झाड आहे आणि त्याला पानही एक किडीचं नव्हतं. आता पूजा झालेली आहे. उदबत्ती, धूप उदबत्ती असं लावलेलं आहे बेलाच्या झाडाच्या तिथंही आणि जे शिवलिंग बनवलं आहे तिथंही. आता बेलाच्या झाडालाही अष्टगंध आणि शिवलिंग बनवलं आहे तिथं चंदन, अष्टगंध असं लावून घेतलेलं आहे. सोमवारच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली जोडवाती, तुपाच्या फुलवाती, जोडवाती ही जाळणं झालं आणि बेलाची झाडाची पूजाही झाली. आता बेलाच्या झाडाच्या तिथेही दिवा लावला, उदबत्ती लावली, फुलं, थोडंसं दूध, पाणी असं बेलाच्या झाडाची पूजाही झाली. त्यानंतर खडीसाखर आणली होती, तीही प्रसाद म्हणून ठेवला. बेलाच्या झाडाखाली सोमवारी जोड फुलवाती नक्की जाळा आणि अनुभव घ्या.
आता बेलाच्या झाडाची पूजा झाली. आता हे जे शिवलिंग बनवलं आहे तेही 5 ते 10 मिनिटानंतर पुन्हा आपली जी इच्छा असते मनोभावे दर्शन घेतलं आणि त्याचं विसर्जन केलेलं आहे पाणी टाकून. त्यानंतर पुन्हा थोडीशी खडीसाखर ठेवली. त्यानंतर घरी आल्यानंतर संध्याकाळची पूजा, त्यासाठी हे पूजेचं ताट केलेलं आहे. त्यासाठी हे बेलाचे पानं घेतलेले आहे. हे धोत्र्याचं फळ ते घेतलेलं आहे. खडीसाखर, कापराच्या वड्या, चंदन, अष्टगंध, काळे तीळ, सफेद फुलं, गुलाबाचे फुलं, मळ्यातूनच हे फुलं आणले होते. आवळेही मळ्यातल्या झाडाचेच आहे. हळदी कुंकू, तुपाची फुलवात, दूध आणि तांदूळ. आज पहिली शिवमूठ तांदळाची होती. तांदूळ अखंड असे तांदूळ घेतले आणि तांब्याच्या गडव्यामध्ये पाणी, शुद्ध असं पाणी, धूप, अशा पद्धतीने साधी सोपी मनोभावे अशी पूजा झालेली आहे. फक्त पाणी, दूध आणि बेलाचं त्यानंतर उपवास सोडण्यासाठी ही अजिबात कडू न होणारी सोप्या पद्धतीने भाजी केली.